नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, हवामानअंदाज संभाजीनगर. चला तर मित्रांनो, आपण पुढील पंधरा दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. त्या पहिलं विचार केला, तीन नोव्हेंबरला आपण एक व्हिडिओ अपलोड करून सांगितलं होतं की पाच नोव्हेंबरपासून आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचा असो किंवा नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे परभणी, लातूर, धाराशिव, बीड या भागात, जालना भागात, इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडे पश्चिम महाराष्ट्र विचार केला तर ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पूर्ण भाग या संपूर्ण राज्यामध्ये पाच नोव्हेंबरपासून वातावरण कोरडं होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानुसार आपल्या आज विचार केला तर संभाजीनगरमध्ये पूर्ण वातावरण कोरडं झालेलं आहे मित्रांनो. आणि उद्यापासून सहा नोव्हेंबरपासून कडाक्याची थंडी आपल्या भागात पडाय पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनी रब्बीची पेरणी करायला कुठेही अडथळा नसेल. त्यामुळे शंभर टक्के उद्यापासून सहा नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत कुठेही पाऊस नसेल. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनी रब्बीची पेरणी करावी. ज्यांना कोणाला हरभरा पेरणी करायची, गहू पेरणी करायची असेल किंवा काही शेतकरी मित्रांची कांदा रोप टाकायची शिल्लक बाकी होती, त्यामुळे त्यांनी देखील आता कांदा रोप टाकले तरी हरकत नाही. आणि काही शेतकरी मित्रांनी पंधरा दिवसाआधी कांदा रोप टाकले होते, तर त्यांना अवकाळी पावसामुळे एक समस्या दिसून येत आहे. त्यांच्या कांदा रोपामध्ये ऐंशी टक्के मर झाली मित्रांनो काही शेतकरी मित्रांची. तर त्यांच्या आणि ज्यांची कोणाची ऐंशी टक्के मर झाली असेल त्यांना आता दुपार पेरणीशिवाय काही पर्यायच नाही. मात्र काही शेतकरी मित्रांची आपले दहा वीस टक्के तीस टक्केच मर झालेली असेल तर त्यांनी इवरगोल किंवा मेरिऑन, इवरगोल हे बाहेर कंपनीचे येतं मित्रांनो आणि मेरिऑन हे बी एस एफ कंपनीचं, ते दोन्हीपैकी एक फवारणी केली तर मग त्या मरेला किंवा मुळकुजीला तुम्ही कंट्रोल करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. आता पुढील पंधरा दिवस वातावरण कुठेही पावसाचं नसेल, पूर्णपणे थंडीचं असेल, त्यामुळे पोषक स्थिती आपल्या भागात असेल. छत्रपती संभाजीनगरचं पूर्ण तालुक्यात वातावरण एक पूर्ण पुढील पंधरा दिवस कोरडं असेल. तर धन्यवाद सर्वांना, रब्बी पेरणीच्या शुभेच्छा. रब्बी हंगामासाठी देखील खूप खूप शुभेच्छा. आता जे खरीपामध्ये झालं.